आजच्या या लेसन्समध्ये आपल्याला हे बघायचं आहे की साधारणतः PDF file असते आणि त्या PDF फाईलला असं म्हटलं गेलेलं आहे की याच्यामध्ये लिहिता येत नाही किंवा याच्यामध्ये काही चेंजेस केले जात नाही असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि निश्चितच त्या फाईलमध्ये चेंज करू नये, कारण ती चेंज न करण्यासाठीच दिलेली असते ती फाईल. पण काही प्रसंग असे असतात की आपल्याला चेंज करणं गरजेचं असतं. म्हणजे काही डॉक्युमेंट्स असे असतील की जे फ्री असतील, म्हणजे कॉन्फिडेन्शियलच नसतील, किंवा काही डॉक्युमेंटला आपल्याला अत्यंत लिहिण्याची गरज असेल आणि तिचं ऑलरेडी आपण PDF फाईलमध्ये असेल तर ते आपल्याला कसं लिहिता येईल त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यामध्ये चेंजेस कसे काय करता येतील, किंवा त्याच्यामध्ये ॲड कसं काय करता येईल, हा प्रयोग आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गुगलला जायचं आणि गुगल सर्चमध्ये जाऊन आपण फिल PDF file याला सिलेक्ट करायचं. तर यामध्ये आपल्याला फीड PDF file जर आपण सिलेक्ट केलं इथे तर आपल्याला साधारणतः त्या फाईल्स आपल्याला सर्चच्या माध्यमातून मिळतील. आपण तेच बघतो या ठिकाणी. तर सर्च केल्यानंतर हा जो काही स्क्रीन आला याच्यामध्ये PDF escape, free PDF editor आणि फ्री PDF form filler ही वेबसाईट दिलेली आहे. तर अशा अनेक वेबसाईट आहे. त्यानंतर इथे खाली वेबसाईट दिलेली आहे PDF file, PDF editor म्हणून PDF fill. तर पैकी आपण एक ओपन करूया. ही ओपन करतोय मी हे वेबसाईट. तर आपल्याला ही वेबसाईट ओपन करतोय आपण. ही ओपन केली आणि ओपन केल्यानंतर त्यांनी इथे मॅसेज दिलेला आहे की तुम्हाला कुठली फाईल PDF अशी आहे की ज्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे, आणि ही ऑनलाईन सुविधा आहे, हा काही प्रोग्राम नाही आहे, तुम्ही ऑनलाईन हे करू शकता. तर इथे फाईल निवडा, आपण निवडतोय इथे फाईल, चूज फाईल. मी एक फाईल निवडतो इथे जी PDF फॉर्ममध्ये आहे. आपण एक फाईल निवडतोय इथे, ओपन, ही निवडली गेली फाईल आणि इथे अपलोड करायचं आहे, अपलोड म्हणायचं आहे, किंवा इथे ड्रॅग केली असती तरी चालली असते. अप टू 10 MB किंवा 100 पेजेसपर्यंतची जर फाईल असेल, म्हणजे फार मोठी फाईलसुद्धा आपण या ठिकाणून एडिट करू शकतो. अपलोडिंग चालू आहे. PDF file is being processed. PDF escape नावाचं हे प्रोग्राम आहे. ऑनलाईन आपण हे सर्व करतोय, लोडिंग करतोय बघा या ठिकाणी, आणि आपली फाईल काही क्षणात या समोर दिसेल. बघा फाईल आली. तर या ठिकाणी आपल्याला ही फाईल बघायला मिळते आहे.
ठीक आहे. आता या फाईलमध्ये जर मला लिहायचं असेल, इथे काही नाव लिहायचं असेल तर बघा इथे इन्सर्टमध्ये नाव लिहिता येतं. इमेजसुद्धा तुम्हाला फारच सरप्राईज आहे की काही आकृतीसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी इन्सर्ट करता येईल. काही लिंक पण देता येतात फाईलसाठी. व्हाईट आउट म्हणजे आपल्याला काही पुसून टाकायचं असेल, बघा किती छान PDF फाईलमध्ये करतोय बरं का आपण. डिलीट करायचं असेल तर आश्चर्यकारक आहे, आपण डिलीटसुद्धा करू शकतो. फ्री हँड करायचं असेल, काही स्केच काढायची असेल, काही फॉर्म फिल करायचे असतील, हे सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी करता येईल. तर मी टेक्स्टवर क्लिक करतो, ते सर्वसाधारण आपण वापरतो. टेक्स्टला क्लिक केलं मी इथे आणि मला इथे लिहायचं आहे, मी इथे लिहितो आहे, मला जे काही लिहायचं आहे मी, म्हणजे हे बघा आश्चर्य झालं असेल आपल्याला की इथे आपल्याला लिहिता यायला लागलं, अन्यथा PDF फाईलमध्ये आपल्याला लिहिता येत नव्हतं, आपण PDF फाईलमध्ये लिहितो आहे. याची साईज आपल्याला बदलवता येते बघा, आपल्याला फॉन्ट बदलवता येईल इव्हन, तर फॉन्ट बदलायचा असेल तर फॉन्टसुद्धा बदलवता येईल याचा आपल्याला इथून बघा फॉन्ट दिलेला आहे. त्यानंतर तो बोल्ड हवा आहे, इटॅलिक हवा आहे, इव्हन कलर आपल्याला कलरसुद्धा करता येईल या ठिकाणी. तर हा जो काही प्रकार होता हा प्रकार आपण PDF फाईलमध्ये
लिहितो या ठिकाणी. जर आपल्याला काही इमेज टाकायची असेल तर आपण एक क्लिक करूया, बघूया इमेज टाकता येते का. तो विचारतो कुठली इमेज आपल्याला लोड करायची आहे. इमेज फाईल आहे, JPG किंवा BMP file कुठल्याही प्रकारच्या चालतील या ठिकाणी. ओपन अपलोड म्हणायचं, इथे इमेज इथे येईल, तर आपल्याला इमेजही टाकता येते ह्या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी मगाशी जे सांगितलं की मला ही लाईन नको आहे समजा, तर मी व्हाईट आउटवर येईल आणि हे सगळं सिलेक्ट करून घेईल असं, आणि इथे क्लिक करेल. इथे क्लिक here to disable म्हटलेलं आहे. हे बघा कोणाला वाटणार सुद्धा नाही की इथे काही लिहिलेलं होतं. मी हे पण खोडतो आहे समजा, पुन्हा एक वेळा व्हाईट आउटवर येतो आहे आणि इथे क्लिक करायचं आहे. तशा पद्धतीने आपल्याला खोडता येतं. मला काही फ्री हँड काढायचं असेल, याला क्लिक करतोय मी आणि काहीतरी फ्री हँड करूया. आपल्याला असं काही फ्री हँड पण करता येईल, काही चौकोन काढायचा होता किंवा काही असं करायचं होतं. हे बघा हे सगळं आपण PDFवर करतो, विश्वास नाही वाटत.
त्यानंतर आपल्याला काही फॉर्म फिल करायचे असतील, इथे कुठला फॉर्म असेल, समजा तुम्हाला रेडिओ बटन टाकायचे असेल, काही चेकबॉक्स टाकायचे असतील, मी रेडिओ बटन सिलेक्ट करतो. इथे मला रेडिओ बटन टाकायचे आहे, खाली येतो मी इथे, हे एक आणि इथे एक. बघा साईज लहान मोठी करता येईल आपल्याला इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला रेडिओ बटनसुद्धा टाकता येतात बघा इथे. ह्या ठिकाणी फ्री हँडमध्ये आपल्याला, I mean form फील्डमध्ये आपल्याला काही चेकबॉक्स टाकायचे असतील, काही लिस्ट बॉक्स टाकायचे असतील, रिसेट बटन, हे बटनं असतात बघा, रिसेट नावाचं बटन हे बघा असं, तर ही आपल्याला टाकता येतं. याचा रंग बदलवता येईल आपल्याला, रंग वेगळा हवा असेल, साईज जास्त वाटत असेल साईज कमी करता येईल आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही आहे. फॉन्ट वेगळा, म्हणजे जे आपण टेक्स्टला वापरलं हे या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरता येईल असं मला या ठिकाणी सांगायचं होतं. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण फाईल जी आहे ही फाईल आपण अशी बदलवलेली आहे किंवा एडिटिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र आपल्याला ही सेव्ह करायची, सेव्ह डॉक्युमेंट किंवा आपण direct save and download PDF किंवा प्रिंट डॉक्युमेंटसुद्धा आपण या ठिकाणून करू शकतो. पेज तुम्हाला क्रॉप करायचं असेल, बघा मी पेज 2वर आलो, इथे पेजवर गेलो, क्रॉपची फॅसिलिटी आहे. मी समजा हे एवढं मला फक्त पाहिजे आहे तर ओके केलं तर बघा पेज तेवढंच झालं. बघा क्रॉपिंग डायरेक्ट करता येते, रोटेटिंग आहे, रोटेट लेफ्ट आहे, डिलेट आहे, मला ते पेज नको असेल तर ते मी काढूनसुद्धा टाकता येतं. तर ह्या अशा फॅसिलिटीज आहे आणि हा जो काही प्रकार आहे हे बघा. नंतर आपल्याला हे सेव्ह करायचं. असं. तर हा व्हिडिओ आपल्याला समजला असेल. Thank you very much.